चिमुरड्या स्वामीच्या चेहऱ्यावरून डंपरचं चाक गेलं होतं. आपल्या लेकीचा मृत्यू झाल्याचं पाहून बापानं जखमी अवस्थेतच लेकीला उराशी घट्ट धरून ठेवलं. दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आलं. हे सर्व घडलं असं की रवींद्र खैरनार हे आपली पत्नी आणि मुलीसोबत दुचाकीवरून देवळा इथून मालेगावकडे जात होते. टेहरे फाट्याजवळ पोहोचले असता चहा पिण्यासाठी रस्त्याच्या कडेला दुचाकी उभी करत होते, पण त्याचवेळी पाठीमागून आलेल्या डंपरनं जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीला धक्का लागल्यामुळं तिघेही डंपरखाली सापडले. या अपघातात 3 वर्षाची स्वामी खैरनारचा जागीच मृत्यू झाला. चिमुरड्या स्वामीच्या चेहऱ्यावरून डंपरचं चाक गेलं होतं. आपल्या लेकीचा मृत्यू झाल्याचं पाहून रवींद्र खैरनार यांनी जखमी अवस्थेत लेकीला उराशी धरलं. या बाप लेकीचं दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आलं. फाट्यावर उभ्या असलेल्या लोकांनी तातडीनं घटनेची माहिती पोलिसांना दिली. दुचाकी डंपरखाली सापडल्यामुळं चालक जागेवरच सापडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलंय, त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.